नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. अलीकडं दिवसेंदिवस तीर्थक्षेत्री गर्दी वाढत असताना नक्की कारण काय हे मी शोधण्याचा प्रयत्न केला. अनेक भाविकांबरोबर मी बोलत असतो, कारण प्रति महिना, प्रति चतुर्थी, पौर्णिमा, गुरुवार, ठराविक वार यावेळी तेच तेच भाविक त्या मंदिराच्या दारात येत असतात. येताना कधी एकटे येतात, कधी चार मित्र घेऊन येत असतात. तेव्हा असं लक्षात आलं की जगी सर्व सुखी असा कोण आहे, तर अशी व्यक्ती सापडणं शक्य नाही. पण दुःखी लोक दारात देवाच्या का येतात, तर त्यांच्या अज्ञानामुळे येतात. आणि मुळातच जे दुःख ते भोगत आहेत, एकतर ते कर्म प्रारब्ध हे तर आपल्याला भोगावंच लागतं, त्याच्यातून कुणाची सुटका नाही. आणि जे भाविक जास्तीत जास्त वेळेला देवाच्या दारात येण्याचा प्रयत्न करतात त्यांची माहिती घेता असं लक्षात आलं की त्यांनीच त्यांच्या हाताने दुःख ओढवून घेतलेलं आहे आणि दुःखाची निर्मिती केलेली आहे. मातीमध्ये जर पाणी पडलं तर चिखल होतो. तो चिखल जर कुणाच्या अंगावर किंवा कपड्यावर पडला तर पुन्हा पाणीच आणावं लागतं, पाण्यामुळे चिखल नाहीसा होतो. दुःखाचे निर्माते आपणच आहोत. ते कमी केलं तर दुःख येणार नाही. परंतु एक भ्रामक कल्पना आहे की देवाच्या दारात गेल्यानंतर दुःख कमी होतं, मनासारखं घडतं, जे अपेक्षा आहे त्याप्रमाणे मिळतं. तसं होत नाही. भाविक भक्तांना माझी विनंती, तसं काही घडत नाही. मुळात तुम्ही दुःखाची निर्मितीच करू नका. दुःख वाढण्याचा आणि त्यात त्रास होण्याचा काहीही तुम्हाला संभव नाही. कुणी सांगणार नाही. लोक उचापत्या करतात, वेळ घा वाया घालवतात, पैसा वाया घालवतात. जोपर्यंत अज्ञान दूर होणार नाही तोपर्यंत दुःख हे वाढत राहणार. मंदिरात येणाऱ्यांची संख्या वाढणार. मंदिरात येणारे बहुतेक दुःखीच असतात. चांगल्या मनाने कुणी येत नाही, देवाची तेव्हा आठवण पण येत नाही. दुःख झाल्यानंतर उचापत्या करत फिरतात, ह्याला दाखव त्याला दाखव पत्रिका, आणि ते म्हणतात अमुक्याला अकरा वेळा त्या देवाला जा, अकरा पौर्णिमा ह्या देवाला जा, आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. हे नागबळी, अजून काही काही त्यात बरेच प्रकार आहेत, कालसर्प वगैरे, त्याचा तर नुसता धिंगाणा चालला आहे. अशाने मार्ग निघत नाही. दि दुःखाचे निर्माते तुम्ही आहात. तुमचं दुःख तुम्हाला काही दिवसात घालवू शकता तुम्ही, पण दुःखाची निर्मिती करण्याचं तुम्ही मात्र ताबडतोब थांबवू शकता.
दुःख थांबणं फार सोपं आहे. अपेक्षा वाढल्या की दुःख वाढतं आणि सर्वच गोष्टी आपल्या अपेक्षेप्रमाणे होत नाहीत आणि अपेक्षा भंगासारखं मोठं दुःख नाही. ह्या गोष्टी फार साध्या साध्या या ग्रंथामध्ये सांगितल्या. चांगले सत्संग ऐकले, चांगल्या लोकांमध्ये मिसळलं आणि आहे त्यात समाधान मानलं तर तुमच्यासारखं सुखी कोणीही नाही. पैसे आज येतात, उद्या निघून जातात. पैसे मिळणार मिळतात त्याप्रमाणे त्याचा खर्चही वाढतो आणि पैसा वाममार्गाने जर तुमच्याकडे येणार असाल तर तो एकटा येत नाही, तो सहा शेडे रुपये घेऊन तुमच्याकडे येतो आणि मग तुम्हाला त्या वर्तुळाबाहेर पडता येत नाही. जेव्हा मंदिराची दारं पाहतो, दिवसेंदिवस एवढी प्रचंड गर्दी, दर्शनसुद्धा होत नाही, देवाला सांगणंसुद्धा होत नाही. फक्त आम्ही देवाला जाऊन आलो, खर्च करून आलो आणि आता आमचं चांगलं होईल आणि त्या समाधानात बरेच भाविक असतात, परंतु तशी फलप्राप्ती काहीही होत नाही. तेव्हा भाविक भक्तांना एक चांगलं सांगणं आहे की मुळात दुःखाची निर्मिती होणार नाही ह्याच्याकडे जास्त लक्ष द्या आणि त्याच्याकडे लक्ष दिलं तर तुमच्या हातून दुःख निर्माण होणार नाही, त्यातून होणारी पापं निर्माण होणार नाही आणि तुम्हाला सारखं देवाच्या दारात जावं लागणार नाही. देवाच्या दारात गेल्यानंतर कुणाचंही भलं होत नाही, <clears throat> पण तुम्ही देवाच्या दारात गेल्यानंतर देवाला साक्षी ठेवून काहीतरी प्रयत्न करा आणि एखादी प्रार्थना करा की आम्ही काही उचापत्या करणार नाही, आम्ही लोभाला बळी पडणार नाही, आम्ही कुणाला त्रास देणार नाही, आम्ही सदाचरणाने वागण्याचा प्रयत्न करू आणि तू जसं ठेवलं आहे तसं आम्ही राहण्याचा प्रयत्न करू. असं कोणीच काही करत नाही, फक्त द्या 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 आणि नको तो खर्च करतात. त्यामुळे ही देवाच्या दारातली गर्दी कमी होईल असं वाटत नाही, कारण लोकांना देवाच्या दारात जावं वाटतं आणि गेल्यानंतर देवाचा सहवाससुद्धा ते घेत नाहीत. जो माणूस, जो भक्त देवाचा सहवास घेतो तेव्हा त्याचं डोकं शांत होतं आणि देवाच्या दरबारामध्ये जर काही वाचन केलं आणि योगायोगाने चांगलं वाचनात आलं तर देवाची फलप्राप्ती, जीवन जगताना आपण कसं वागायला पाहिजे, देवाबरोबर प्रामाणिक कसं राहायला पाहिजे आणि आपल्या जीवनाची दशा होऊ नये, दशा होतच असती, आपल्या जीवनाला चांगली दिशा मिळावी असा एखादा संकेत आपल्याला मिळतो. कारण परमेश्वर कृपाळू आहे आणि असं काहीतरी घडणं म्हणजेच परमेश्वराची कृपा समजली तर जीवन फार सोपं आहे. अज्ञानामुळं तुम्ही दुःख निर्माण केलेलं आहे, देव त्याच्यातून सोडवणूक करणार नाही. तुम्ही काहीही करा, कितीही करा, कुठेही जा, जे आहे ते प्रारब्ध तुम्हाला त्रास देणार, ते तुम्हाला भोगावं लागणार आणि भोगूनच संपवावं लागणार. नवीन निर्मिती होऊ नये याच्यासाठी आपण देवाच्या दारात जायला पाहिजे आणि प्रार्थना करून आपल्या जीवनाला चांगली दिशा द्यायला पाहिजे. हे फार सोपं आहे.
उगी देवाला त्रास द्यायचा, स्वतःला त्रास करून घ्यायचा, खर्च वाढवायचा, त्यापेक्षा अज्ञान दूर करा. अज्ञान दूर करण्यासाठी चांगलं वाचन, चांगलं बोलणं, चांगल्या लोकात राहणं फार सोपं आहे. काय मंदिराच्या दारात गर्दी वाढत चालली, मग तिथं समाधान नाही, तिथेही धक्काबुक्की, पैसे देऊन दर्शन घ्यायचे, फोटो काढायचे, तिथेही मनाला शांतता नाही. फक्त आम्ही देवाला जाऊन आलो, आम्ही आम्ही इतक्या वेळा इकडे गेलो तिकडे गेलो, त्याच्यातून तुमच्या जीवनाला मार्ग मिळणार नाही, दिशा मिळणार नाही. परमेश्वराने सुख समाधानासाठी पाठवले. प्रार्थना करा, जीवनाला चांगली दिशा द्या, चांगलं आचरण करा, फार जीवन सोपं आहे. विनाकारण मंदिरात जाऊन मंदिरात गर्दी करून तुम्हाला त्रास होणार आहे, तुमच्या कुटुंबाला त्रास होणार आहे, खर्च होणार आहे. चांगलं वाचलं, चांगलं बोललं तरी अनेक अनेक प्रश्न निर्माण होत नाहीत. फक्त देवाचं नामस्मरण, देवासमोर बसणं, देवाला डोळे भरून पाहणं आणि तुम्ही तुमच्यात बदल करा. लोकं बदलत नाहीत. काही लोकं म्हणतात की समोरचा बदलत नाही, तो हे मागतो ते मागतो. कुटुंबातसुद्धा एकमेकावर आरोप प्रत्यारोप होत असतात. परंतु एक साधं सोपं उदाहरण आहे की समोरची व्यक्ती बदलणार नाही, तुम्हाला बदलायला परमेश्वराने ज्ञान दिले, बुद्धी दिली. साखर गोडच राहणार आहे, चहामध्ये किती वापरायची एवढी तरी आपल्याला परमेश्वराने अक्कल दिलेली आहे. तुम्ही योग्य साखर वापरली, साखरेचं प्रमाण केलं, तुम्हाला हवा तसा चहा मिळू शकतो. साखर गोड आहे म्हणून त्याच्याबरोबर वाद घालणं, साखर गोड आहे म्हणून चुकून जास्त पडली, साखर गोड आहे म्हणून सारखं सारखं प्रमाण बदलायचं, हे नावं ठेवण्यापेक्षा तुम्ही स्वतः बदला. स्वतः बदलणं फार सोपं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही बदलण्याचा निर्णय घेताल त्या दिवसापासून तुमच्याकडून कळत किंवा न कळत काहीही पाप घडणार नाही. आणि पाप घडलं नाही तर दुःख नाही, आणि दुःख नसेल तर तुम्ही सहज सेवा करू शकता, तुम्ही स्वतः आनंदी राहू शकता आणि समोरच्याला आनंद आनंद देऊ शकता. आणि आनंद निर्माण करणं आपल्या हातात आहे आणि आनंदात कसं पोहायचं आणि आनंद कसं लुटायचा हेही आपल्या हातात आहे. थोडं बदलून पहा. ज्या क्षणी बदलायला प्रारंभ करता त्या क्षणी तुमच्याकडं सुख, समाधान, आनंद धावत येईल किंवा तुम्ही त्याच्याकडं धावत जाताल. तुमच्या हातून पाप घडणार नाही आणि मग पुण्य मिळवण्यासाठी धडपड पण करावी लागणार नाही. नमस्कार.